श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत. आज आंतरराष्ट्रीय योग दिन. आपल्या श्रोत्यांना योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. याच निमित्तानं आज आपण समजून घेऊया योगशास्त्राचं महत्त्व. श्रोते हो, योगाभ्यास भारतीय संस्कृतीने जगाला दिलेलं एक अत्यंत श्रेष्ठ मूल्य. भारताला तब्बल 5000 वर्षांची योगशास्त्राची परंपरा आहे. ही परंपरा भारतानं आंतरराष्ट्रीय स्तरावर पोचवली आहे. केवळ प्राचीन ऋषीमुनींनीच नव्हे तर आधुनिक काळातल्या अनेक योगाचार्यांनी शरीर, मन आणि अध्यात्म यांचा अचूक मेळ घालून ही योग परंपरा रुजवली आणि वाढवली देखील. आजवर ही योगाभ्यासाची परंपरा केवळ भारतापुरतीच मर्यादित होती, मात्र आता संपूर्ण जगभरात ही परंपरा पोचली आहे आणि याचं श्रेय जातं मुख्यतः प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना. 2014मध्ये नरेंद्र मोदी भारताचे प्रधानमंत्री झाले आणि त्यानंतर लगेचच झालेल्या संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेत भाषण करताना त्यांनी आमसभेसमोर आंतरराष्ट्रीय योग दिनाची संकल्पना मांडली. भारतीय योगशास्त्राचं महत्त्व संपूर्ण जगाला कळावं हा यामागचा उद्देश. विशेष म्हणजे संयुक्त राष्ट्रांच्या 193 देशांपैकी 175 देशांनी याला पाठिंबा दिला. त्यानंतर अवघ्या 3 महिन्यातच 21 जून ही तारीख आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून घोषितही करण्यात आली आणि लगेच 2015 सालापासून 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून जगभरात साजरा केला जाऊ लागला. म्हणजे श्रोते हो, आज संपूर्ण जग 10वा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करतंय. आज सकाळीच जम्मू काश्मीरमधील दल सरोवराच्या काठावर आपल्या प्रधानमंत्र्यांनी आजचा योग दिन साजरा केला. त्यांनी आपल्या सगळ्यांना योग दिनाच्या शुभेच्छा आणि संदेश दिला. आपल्या या संदेशात प्रधानमंत्री म्हणतात,
विश्व समुदाय को सेल्फ के लिए और सोसाइटी के लिए योगा का क्या महात्म्य है, योग जिंदगी की सहज प्रवृत्ति कैसे बने। जैसे टूथब्रश करना हमेशा का क्रम बन जाता है, बाल संवारना हमेशा का क्रम बन जाता है, उतनी ही सहजता से योग जीवन से जब जुड़ता है, एक सहज क्रिया बन जाता है, तो वो प्रतिपल उसका बेनिफिट देता रहता है। कभी कभी जब ध्यान की बात आती है, वो योग का हिस्सा है, तो ज्यादातर लोगों के मन में ऐसा रहता है कि कोई बड़ी स्पिरिचुअल जर्नी है, कोई अल्लाह को प्राप्त करने का या ईश्वर को प्राप्त करने का या गॉड को प्राप्त करने का, साक्षात्कार करने का एक कार्यक्रम है। और तब जाकर के लोग, अरे भाई ये तो मेरे से नहीं हो सकता, मैं तो सामान्य मानवी हूँ, वो रुक जाता है। लेकिन अगर इसको सरलता से समझना है ध्यान को, जो बच्चे स्कूल में पढ़ते होंगे, हम भी जब स्कूल में पढ़ते थे, दिन में 10 बार हमारे टीचर कहते थे, भाई ध्यान रखो जरा, ध्यान से देखो, ध्यान से सुनो, अरे तुम्हारा ध्यान कहाँ है। ये ध्यान जो है ना, वो हमारे कंसंट्रेशन, हमारा कितना फोकस है चीजों पर, हमारा मन कितना केंद्रित है, उससे जुड़ा विषय है। आपने देखा होगा बहुत से लोग याद शक्ति बढ़ाने के लिए, मेमोरी बढ़ाने के लिए कुछ टेक्निक डेवलप करते हैं, टेक्निक सिखाते हैं, और जो लोग उसको बराबर फॉलो करते हैं तो धीरे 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 उनका मेमोरी पावर बढ़ता जाता है। वैसा ही ये किसी भी काम में मन लगाने की आदत, ध्यान केंद्रित करने की आदत, फोकस वे में काम करने की आदत उत्तम से उत्तम परिणाम देती है, स्वयं का उत्तम से उत्तम विकास करती है और कम से कम थकान से ज्यादा से ज्यादा संतोष मिलता है। एक काम करते हैं लेकिन 10 जगह पर दिमाग भटकता है तो उसकी एक थकान होती है। और इसलिए ये जो ध्यान है, स्पिरिचुअल जर्नी को अभी छोड़ दीजिए, उसका जब समय आएगा तब कर लेना। अभी तो अपने व्यक्तिगत जीवन में ध्यान केंद्रित करने के लिए, अपने आप को ट्रेन करने के लिए योगा का एक हिस्सा है। अगर इतना सहज रूप से आप इसको जोड़ेंगे, मैं पक्का मानता हूं साथियों, आपको बहुत लाभ होगा, आपकी विकास यात्रा का एक बड़ा मजबूत पहलू बन जाएगा। और इसलिए योग सेल्फ के लिए जितना जरूरी है, जितना उपयोगी है, जितनी ताकत देता है, उसका विस्तार सोसाइटी को भी फायदा करता है। और जब सोसाइटी को लाभ होता है तो सभी मानव जात को लाभ होता है, विश्व के हर कोने में लाभ होता है।
श्रोते हो, आंतरराष्ट्रीय योग दिनासाठी 21 जून हीच तारीख का निवडली असेल बरं? तर त्यामागेही एक कारण आहे. खगोलशास्त्राच्या दृष्टीने 21 जून या तारखेला अतिशय महत्त्व आहे. उत्तर गोलार्धात समावेश होणाऱ्या सर्व देशांमध्ये 21 जून हा सगळ्यात मोठा दिवस असतो. ज्याप्रमाणे संक्रांतीला उत्तरायण सुरू होतं, त्याप्रमाणेच 21 जूनला दक्षिणायन सुरू होतं. आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यासाठी 21 जून हाच दिवस निवडण्यामागे अशी अनेक कारणं आहेत. त्यासंबंधी तसंच एकूणच योग आजच्या काळात आवश्यक का आहे याची माहिती देताना सांताक्रूझ MUMBAI येथील योग इन्स्टिट्यूटच्या संचालक डॉक्टर हंसाजी योगेंद्र म्हणतात,
योग दिवस कुठला दिवस साजरा करावा हे आम्ही जेव्हा विचार करत होतो तेव्हा आम्हाला मोदीजींकडून मेसेज आला की कुठला दिवस आपण ठरवूया. तर आमची मीटिंग होती, सगळे सेंटरचे हेड आम्ही सगळे बसलो होतो आणि आम्ही विचार करत होतो का काय केलं पाहिजे. तर एक तर आम्ही बघितलं का दिवस आता 21 जून असला दिवस आहे जिथे डे आणि नाईट इक्वल आहे आणि लकीली त्या दिवसा दुसरं कुठलंही असं सेलिब्रेशन नव्हतं आणि म्हणून आम्ही ठरवलं की हे अतिउत्तम होणार योगसाठी, कारण योग खरोखर सगळ्यांच्यासाठी उपयोगी आहे. डे आणि नाईट, आपल्या इकडे डे आहे तर अमेरिका आणि त्या जागेवर नाईट असते, म्हणजे पूर्ण विश्वला जर आपल्याला एकत्र आणायचं आहे तर असलं काहीतरी दिवस आपण ठरवूया आणि आपण सुरुवात करूया. आणि हे त्यांना पण आवडलं मोदीजींना, त्यांचीच हे एफर्ट आहे त्याच्यामुळे इंटरनॅशनल योगा डे सुरू केला, कारण त्यांना पण कळलं का योग सगळ्यांच्यासाठी किती महत्वाचा आहे. कुठलाही वर्ग होऊ द्या, युवा वर्ग होऊ द्या, ओल्ड एज होऊ द्या, चाइल्ड होऊ द्या, बालपण होऊ द्या, कुठल्याही एजमध्ये योग मनुष्य करू शकतो आणि कुठल्याही परिस्थितीत पण करू शकतो. आजारी असेल, स्वस्थ असेल, काही असेल, योग त्याला फायदा करणारच. इवन अमुक मनुष्य ज्याला ऑपरेशन करावं लागतं कारण हार्टमध्ये होल आहे का, पाय तुटला आहे तिथे ऑपरेशन करायचं आहे का वगैरे वगैरे, ऑपरेशनच्या आधी थोडा योग शिकून घेतला म्हणजे थोडा ब्रीदिंग प्रॅक्टिस आणि शरीराला कसं रिलॅक्स ठेवायचं हे थोडा शिकून घेतलं आणि मग ऑपरेशन केलं तर बघितलं आहे का त्यांचे हिलिंग फास्ट होतो. ते पेशंटचे ऑपरेशन तर सक्सेसफुल होतोच पण हिलिंग फास्ट होतो, लवकर ते पायावर उभे राहू शकतात. आणि हे सगळं आम्ही बघितलंय, आम्ही खूप रिसर्च केलाय आणि म्हणून आम्हाला कळतंय का योग सगळ्यांच्यासाठी आहे, प्राणी मात्रसाठी आहे. योगशास्त्र तुम्हाला जीवन कसं जगणं, सायन्स ऑफ लाईफ, ते योग आहे. आणि योगमध्ये सर्वात जास्त जो भार दिला आहे ते मनावर. मनावर संपूर्ण ताबा पाहिजे, योग चित्तवृत्ती निरोध, आणि ते झालं पाहिजे. आणि त्याच्यासाठी योगमध्ये किती स्टेप्स आहेत. योगमध्ये भावनावर खूप सांगितलं आहे का इमोशन्सना कसं मॅनेज करायचं, आणि हे सगळं पण आपल्याला शिकलं पाहिजे. तर मी हेच सांगते का प्राणी मात्रसाठी योग आहे, आपण शिका आणि सुरुवात तर करा. आपली काळजी घेणे हे आपला जन्मसिद्ध हक आहे, आपली ड्युटी आहे, ते आपण केलं पाहिजे. स्वतःची काळजी, परिवारची काळजी आणि मग देशाची काळजी, हे सगळं आपल्या हातात आहे. आणि आता परदेश, कारण फॉरेनची लोक पण खूप त्यांना हे कळतं की किती छान हे सगळं आपण योगमध्ये सांगतोय, जे त्यांनी केव्हा ऐकलं नाही त्यांच्या देशात, आणि म्हणून इतके लोक फॉरेनर्स इथे येतात, अट्रॅक्टेड होतात आणि त्यांच्या देशमध्ये पण योग सुरू करतात. किती किती देशातले लोक योगचा दिवस साजरे करणार, किती देश, 196 देश तर आहेच आणि अजून पण खूप वाढलेत. आणि म्हणून मी सांगते की हे जे सुरुवात केली ते खूप छान होता.
श्रोते हो, आजच्या 21व्या शतकात आपली जीवनशैली पूर्णपणे बदललेली आहे. केवळ भारत नव्हे तर संपूर्ण जगभरात प्रत्येकाला जगण्यासाठी प्रचंड धावपळ करावी लागत आहे. परिणामी सारं समाजमन काहीसं अस्वस्थ आहे, अस्थिर आहे. या अस्वस्थ मनाला, चित्ताला सावरण्यासाठी एक उत्तम पारंपरिक उपाय म्हणजे आपलं भारतीय योगशास्त्र. यंदाच्या आंतरराष्ट्रीय योग दिनाची थीम होती स्वतःसाठी आणि समाजासाठी योग. कारण योगशास्त्रामुळे केवळ वैयक्तिकच नाही तर सामाजिक स्वास्थ्यही वाढीस लागतं. म्हणूनच योग आपल्या आणि समाजाच्या मन, शरीर स्वास्थ्यासाठी नेमका कसा उपयुक्त ठरतो हे आता ऐकूया पुण्यातील अय्यंगार योग संस्थेचे योग मार्गदर्शक किशोर विष्णू आंबेकर यांच्याकडून.
ज्याप्रमाणे आपलं शरीर निरोगी, धडधाकट, आकर्षक असावं असं आपल्याला वाटतं व त्यासाठी आपण प्रयत्नही करतो, त्याप्रमाणे आपले चित्त शांत, स्थिर, पवित्र असावे असे आपल्याला वाटते का? त्यासाठी आपण काय करतो? जीवन सुख, समाधान, आनंदाने जगण्यासाठी त्याची अत्यंत आवश्यकता असते असे पतंजली महामुनी म्हणतात. त्यासाठी भारतीय संस्कृतीने आपल्याला कर्ममार्ग, ज्ञानमार्ग, भक्तिमार्ग आणि योगमार्ग यांची देणगी दिलेली आहे. कर्ममार्गात इतरांसाठी निस्वार्थ कार्य करणे असते. ज्ञानमार्गात नित्य काय, अनित्य काय याविषयी विवेक निर्माण करून आपले जीवन केवळ सांसारिक उपभोगांसाठी नसून ईश्वर प्राप्तीसाठी आहे हे जाणून त्यासाठी दीर्घकाळ प्रयत्न करायचा असतो. भक्तिमार्गामध्ये अहंकार बाजूला ठेवून शरणागतीने आनंदाची शुद्ध भावना प्राप्त करून घ्यायची असते. योग मार्गात आपल्याला मनाच्या वृत्तींवर संस्कार घडवून आणता येतात. मनाला शुद्ध आणि अंतर्मुख करायचे असते. हे चारही मार्ग एकमेकांना पूरक, पोषक असे असतात. माणूस हा कर्म, ज्ञान आणि भक्तीने बनलेला असतो. म्हणजेच तो क्रियाशक्ती, बुद्धिशक्ती आणि भावनाशक्ती यांचा जणू त्रिवेणी संगम असतो. साधकाने कोणताही मार्ग निवडला तरी योगाभ्यासात त्याची उत्तम पायाभरणी होत असते. शरीरशुद्धी व चित्तशुद्धी झाल्याशिवाय कर्म यथायोग्य होत नाही, ज्ञानाला पूर्णत्व येत नाही आणि भावनांनाही परिपक्वता येत नाही. योगाभ्यासाने शरीर, चित्त आणि आत्मा यांच्यात सुसंवाद निर्माण केला जातो. योगमार्ग हा नेहमी कर्म, ज्ञान व भक्तिमार्गाला उपकारक ठरतो. कोणत्याही क्षेत्रात ध्येय गाठताना, प्रगती साधताना ज्या अडचणी येतात त्यांची यादी पतंजलींनी दिलेली आहे व त्यावर ठोस उपायही सांगितलेला आहे.
शारीरिक रोग, मानसिक आळस, शारीरिक आळस, संशय, निष्काळजीपणा, विषयासक्ती, भ्रमात राहणे इत्यादी अशा त्या अडचणी आहेत. त्यांना दूर करण्यासाठी अष्टांग योगाचा सातत्याने दीर्घकाळ अभ्यास, अवलंब हा तो उपाय होय. सामाजिक जागतिक आरोग्यासाठी पतंजलींनी चित्तप्रसादन अशी एक संकल्पना मांडली आहे. ज्यांना सुख प्राप्त झाले आहे त्यांच्याविषयी मैत्रीभाव, दुःखाने रंजलेले गांजलेल्यांसाठी करुणा, पुण्यकर्म करणाऱ्यांसाठी मुदिता आणि अपुण्यकर्म करणाऱ्यांसाठी उपेक्षा अशा भावना आपण निर्माण कराव्यात असे ते म्हणतात. यावरून पतंजलींचे योगशास्त्र हे एक परिपक्व भारतीय मानसशास्त्र आहे हे लक्षात येते. व्यक्तीच्या सर्वांगीण सबलीकरणाचा विचार योगशास्त्रामध्ये आहे. व्यक्तीचे स्वास्थ्य, समाजाचे स्वास्थ्य, जगाचे स्वास्थ्य खऱ्या अर्थाने साधणे यातून शक्य होणार आहे. या विषयाचा आवाका खूप मोठा आहे. अधिकार तैसा करू उपदेश असे तुकाराम महाराज म्हणतात. हत्तीचं काम मुंगीला देऊन त्यातून काय साध्य होईल? साधनेच्या प्रत्येक टप्प्यावर गरजा लक्षात घेऊन, क्षमतांचा विचार करून झेपेल त्या प्रमाणात शिकणे आणि शिकवणे हे अयंगार योग प्रणालीत महत्त्वाचे आहे.
चित्तवृत्ती निरोधः हे शिकवणाऱ्या योगशास्त्राचा वारसा आपल्याला लाभला आहे. त्याचं जतन करूया आणि नियमित योगाभ्यास करून मन शरीर स्वास्थ्य जपूया. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबत आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती राजेश शेजवळे, लेखन आणि समन्वय डॉक्टर मुकुंद कुळे आणि निवेदन रश्मी पाटकर.